टाकीचा टप्पा राजेंद्र पायगुडे, श्री प्रदीप जगताप, श्री योगेंद्र योगेश गिरमे आणि योगेश गिरमे आणि हे झेंडे साहेब अशा सगळ्यांनी मिळून, मी स्वतः होतो थोडं काही थोडा वेळ, आम्ही पिंपळ लावला होता, हा प्रत्यारोपण केला होता, पण तो काही कारणाने त्याला अपयश आलं. आपण त्याच्यावर मेहनत घेतली होती, ट्रीगार्ड लावला सगळ्यांना, पण अपयश आलं होतं. पण आज त्याच जागी आम्ही एक महिनाभर वाट बघून त्याला जेव्हा फुटला नाही तेव्हा तो काढला, तर त्याला खाली बुरशी आलेली आहे, त्याला खाली खाली किडे होते, त्यामुळे ते झाड आम्ही काढून टाकलं. आणि त्या ठिकाणी एक पिंपळाचं चांगलं रोप झाडकरी प्रतिष्ठानच्या जो कार्यक्रम झाला त्यातनं शिल्लक होतं ते आपण लावलेलं आहे. आशा आहे की त्याच पिंपळाच्या जागी हे नवीन पिंपळ चांगलं येईल. अशी दोन पिंपळ आम्ही आज लावून घेतलेली आहेत आणि त्याला ट्रीगार्ड केलेले आहेत व्यवस्थितरित्या. आणि ते करताना आम्ही त्याला दगडं लावून व्यवस्थित माती वाहून जाऊ नये म्हणून एक हे केलेलं आहे. अजून थोडंसं काम बाकी आहे, त्याला उद्या परवा आम्ही करूच, पण माती वगैरे टाकून आम्ही दगडं लावून व्यवस्थित त्याला माती वाहून जाऊ नये अशा पद्धतीने व्यवस्था केलेली आहे. म्हणजे आळं केले थोडक्यात.
आणि त्याचप्रमाणे खालच्या झाडाला सुद्धा पिंपळाच्या रस्त्यामध्ये माती वाहून जात होती, त्या ठिकाणी माती धुपत होती, त्या ठिकाणी आम्ही ते झाड लावलेलं आहे खडकामध्ये. कारण खडकामध्ये जनावर येऊन गेली होती, त्यांनी आमचे कॅन कसेही केले होते, शेण पडलेलं दिसतंय, सगळं विस्कडलं होतं. कालचं झाड कदाचित त्यांनी सुद्धा तोडलेलं असू शकेल, पण जांभूळ मात्र जनावरांनी नाही तोडलेले, हे माणसांनीच नेलेलं आहे, एवढं मात्र नक्की. मातीचं पोतं आम्ही मातीची वर आणून ठेवतो रोज, एक ट्रिप टाकतो, त्यातली माती सुद्धा जनावरांनी हे केलेली आहे, तिथं शेण पडलेलं दिसतंय समोर. म्हणजे काय कुठलीच गोष्ट टिकत नाही इथं. आपण प्रयत्न करतोय सगळ्या बाजूनी, पण जनावरांनी सुद्धा आता त्रास द्यायला सुरुवात केलेली आहे.
हळू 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 काय तोंड बंद करू का?
हे रस्त्यात जरी झाड असलं तरी इथली माती जी धुपत चालली आहे, हे दाखवा, ही माती इथली धुपत चालली आहे, त्यासाठी आपण बोलू का? हां, इथली माती जी धुपत चाललेली आहे, वरनं वाहून येणारी माती या ठिकाणी खड्ड्यात साठवत होती थोडीशी, आणि त्याच्यानंतर खडकावर खाली वाहून जात होती, म्हणून आपण या रस्त्यातच थोडंसं पिंपळाचं झाड लावून घेतलंय. त्याच्या कडेला वड आहे, पण हे जर झाड वाढलं तर ह्याच्या मुळांनी इथं बरीचशी माती अडवली जाईल, या दृष्टिकोनातून आपण इथं पिंपळ लावलेलं आहे. कडेला रस्ता जायला यायला ठेवलेला आहे दोन्ही साईडनी, त्यामुळे तशी अडचण काही नाही. आणि दगडाचे ओरंबे लावून त्याला माती टाकून घेतलेली, एवढं काम आज केलेलं आहे. पिंपळाची चांगली झाड आहेत आणि चांगल्या पद्धतीने येतील या ठिकाणी. पोतं लागेल ना आपल्याला, कुठलं पोतं तर कुठे पांढरं वर.
जरा वाळवी पण आहे ती बरं का, वाळवी आहे तिथे.
श्री राजेंद्र पागुडे, श्री प्रदीप जगताप, श्री शेंडे साहेब, काल वाढदिवस झालेले श्री योगेश गिरमे साहेब यांनी मेहनत करून लावलेलं पिंपळाचं झाड गेले एक दीड महिना झाला फुटलेलं नव्हतं, ते आपण आज काढून टाकलंय.
ह्या कडेला वरती जावा.
खाली कुजलेलं होतं, त्याला बुरशी आलेली होती, त्याला उन्नी आहे खाली, त्याला उन्नी आहे खाली, त्यामुळे आम्ही ते काढून टाकलेलं आहे. आता त्या ठिकाणी आम्ही पिंपळाची लागवड करतोय.
नको प्लीज प्लीज नाही काय इथनं बघ.
टिकाव कुठे, टिकाव टिकाव. परवा दिवशी जांभळ लावलं होतं, त्याला ट्रिगार्ड केलं होतं. एवढी लोक नालायक आहेत की ह्यातनं जांभूळ काढून आळ्यातली तर न लावलेली जांभळं तर नेलीच, पण लावलेलं जांभूळ सुद्धा उचकटून नेलेलं आहे. आता काय बोलावं या वृत्तीपुढं आणि कसं काम करायचं इथं?
म्हणजे इतकी नालायक लोक मी कुठंच बघितली नाहीत. स्वतः काय करत नाही तर दुसरं काय करतोय तर आधी चांगलं केलेलं काम सुद्धा लोकांना बघवत नाही, अशी परिस्थिती आहे. म्हणजे झाड ठीक आहे, न लावलेलं झाड नेलं तर त्याचं काय नाही, पण लावलेलं झाड त्यांनी काढून नेलंय, काय बोलायचं? काय जनावरांनी उपडलं नाही.
हे जनावर कसं?